आता मला सांगा आपले प्रश्न काय आपल्याला भाव नाही मान्य करतो मी कृषी मंत्री व्हायला आणि माझ्या तुमच्या नशिबी दुष्काळ यायला मला तर संघर्ष पाचवीला पुजलेला आहे पदावर असलो काय नसलो काय संघर्ष माझा जात नाही पण जबाबदारीपूर्वक सांगतो दुष्काळाचं संकट आलं पाऊस आपल्याकडे पडला नाही सगळ्याच्या सगळे बीड जिल्ह्यातले मंडळ पिकण्यासाठी मी लागू केले आणि पूर्वक सांगा पंचवीस टक्के अग्रिम इतिहासात दोनशे एक्केचाळीस कोटी रुपये बीड जिल्ह्याला या शेतकऱ्यांना मिळवून दिले मिळवून दिले का नाही जबाबदारी पूर्वक आणखीन दुसरी गोष्ट सांगतो झोंडे साहेब तुम्ही कृषीवर बोलत असताना मीही माझ्या आयुक्ताला फोन लावला म्हणला राहिलेला विमा कधी मिळणार आहे ते म्हणला जरा साहेब थांबा मी म्हणला आचारसंहितेचा अडचण आहे का ते म्हणले आचारसंहितेची अडचण नाही पण वीस मे पर्यंत कारण आपला अंतिम कापणी प्रयोग ह्याची तारीख कायद्यानं एकतीस मार्च आहे आणि एकतीस मार्च नंतर तो प्रस्ताव जिल्ह्याकडून राज्याकडे येतो त्याच्यात अंतिम कापणी प्रयोगामध्ये मागील सात वर्षातल्या चांगल्या पाच वर्षाच जे उत्पादन आहे त्याच्यात जी त्या घट झाली आहे त्या घटप्रमाणे पंचवीस टक्के जे दिलेले ते मायनस करून पुढचे पैसे तुम्हाला मिळणार आहेत आणि ते मिळवून द्यायची गॅरंटी इथं मी तुम्हाला देतो आहे मी देतो आहे मला सांगा या देशामध्ये कधीच आपल्याला मिळायचा जिल्ह्यात भरपूर आणि आज नाही मला आठवतं या पीक विम्याच्या बाबतीमध्ये एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ला पहिल्यांदा अटल श्रद्धा अटलजींच्या समोर परळीतल्या जाहीर भाषणात अशीच लोकसभेची निवडणूक चालू होती आणि जीवनामध्ये कुठल्या मोठ्या नेत्याच्या समोर स्वर्गीय अण्णानी मुंडे साहेब असताना भाषण केलं असेल तर त्या परळीच्या जाहीर सभेमध्ये प्रस्तावित भाषण केलं ते शेतकऱ्याच्या बाजूने बोलले दोनच मिनिट म्हणले सगळ्याला विमा भेटतो म्हणले फक्त आमच्या शेतकऱ्याच्या पिकाला का विमा मिळत नाही तुम्ही पुन्हा प्रधानमंत्री होणार आहेत हा पीक विमा लागू करा हे अण्णांनी एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ला स्वर्गीय मुंडे साहेबांच्या समोर आणि तात्कालीन प्रधानमंत्री श्रेदया अटलजींच्या समोर लोकसभेच्या निवडणुकीत हा विषय मांडला आणि त्याच निवडणुकीत भारतीय जनता पार्टीच्या मॅनिफेस्टो मध्ये पीक विमा लागू करायचा निर्णय झाला त्या वेळेस आजपर्यंत पीक विमा भरत असताना आपल्या खिशातून शेतकऱ्याचा प्रीमियम जायचा जा बरोबर आहे का सोयाबीनला ठरलेले असायचे बाराशे साडे बाराशे रुपये आपल्या खिशातून जात होते जात होते का नाही सोयाबीनचा काढायचं तर कापसाला सोळाशे रुपये जात होते जात होते का नाही या वर्षी मी कृषी मंत्री झालो लायकी काय आहे मला माहिती आणि तो मला विचारतोय हो पालकमंत्री झाल्यापासून काय केलं याने कृषी मंत्री झाल्यापासून शेतकऱ्यांसाठी काय केलं हे शेतकरी पुत्र प्रश्न विचारतो आता हे शेतकरी पुत्र की मी ते प्रीमियमचे सोयाबीनचे साडे बाराशे रुपये सुद्धा शेतकऱ्याचे वाचवले कापसाचे सोळाशे रुपये सुद्धा वाचवले आणि एक, एक तुमच्या सगळ्या पिकाचा विमा घेण्याचं काम या ठिकाणी सरकारने घेतलं आणि शेतकऱ्यालाचे पैसे महाराष्ट्र सरकारनं भरले हे आम्ही शेतकऱ्यासाठी करतोय हे आमचं कर्तव्य आहे की शेतकऱ्याच्या खिशाला झळ नाही लागली पाहिजे कारण जगाच्या पाठीवर उघड्या आभाळाखाली एकमेव अशी जात आहे जी उघड्या आभाळाखाली आपला व्यवसाय करते आणि त्या जातीचं नाव आहे शेतकरी दुसऱ्या नाही बरं का काही शेतकरी खरंय का नाही आपलं सगळं उघड्या आभाळाखाली असतं का नाही निसर्ग कोपला चांगला पाऊस पडला पाच वर्षात एखाद्या वर्षी नाही तर कुठला ना कुठला फटका आहेच अवकाळीचा आहे गारपिटीचा हाय एक तर पाऊस नाही पडला दुष्काळाचा हाय माग मी पालकमंत्री होतो सामाजिक न्याय मंत्री असताना हो त्यावेळेस अतिवृष्टीचा बसला त्यावेळेस काही कमी पैसे मिळाले का आपल्याला त्यावेळेस सुद्धा आपल्याला कशाचा कशाचा फटका त्यामुळे आज जबाबदारीपूर्वक आणखीन एक गोष्ट आपल्याला सांगतोय की हो या वर्षी दुष्काळ आहे दुष्काळाच्या परिस्थितीत अग्रिम विमाही दिला एक रुपयात विमाही दिला सहा हजार रुपये खात्यावर राज्य सरकारने द्यायचे तेही ठरवले तेही दिले आणि आज जबाबदारीपूर्वक सांगतोय की सोयाबीनचा सा यावर्षी भाव उतरला कापसाचे भाव उतरले याचा जो फरक आहे त्याच्यासाठी ही इलेक्शन संपल्यानंतर जून महिन्यात चार हजार कोटी रुपयाचं पॅकेज सोयाबीन आणि कापसाच्या शेतकऱ्याला द्यायचा निर्णय कृषी विभागाने या ठिकाणी केला पाच हजार रुपये प्रमाणे दोन हेक्टर मर्यादेपर्यंत सोयाबीनला आता कापसाचं राहिलंय क्विंटलवर द्यायचं का हेक्टरवर जे तुमच्या फायद्याचं आहे तेवढं करायचं आहे पण इलेक्शन झाल्यावर हे आमचं काम आहे